नमस्कार मित्रांनो, मी विष्णू गायकवाड. आजूबाजूच्या परिसरातील एकमेव अतिशय जुनं लाकडी व माडी असलेलं पिंपळपाडा गावाच्या मध्यभागी उत्तराभिमुख असलेलं सुंदर मारुतीरायाचं मंदिर गावाचा रक्षण करता गावात सदैव सुख शांती लाभण्यासाठी उभारलेले हे मंदिर गावाचे श्रद्धास्थान आहे. प्रभू रामचंद्राची मूर्ती आपल्यास बघावयास मिळेल. एका बाजूला विद्येची देवता गणपती, तसेच लाकडाचे अतिशय सुंदर असे नक्षीकाम आपल्याला बघावयास मिळेल. तसेच मंदिराच्या कोपऱ्यात विलोभनीय असलेले विठोबा रुक्माई यांची सुंदर मूर्तीचे दर्शन आपल्यास घडते. मंदिराचा परिसर अतिशय स्वच्छ, शांत, प्रसन्न असे वातावरण आपल्याला बघावयास मिळेल. खूप छान असं मंदिर. मंदिरातील जुन्या लाकडांवरती कोरलेली सुरेख असे नक्षीकाम आपल्याला बघावयास मिळेल. मंदिरातील वातावरणामुळे मन प्रसन्न होते. मंदिरात आल्याने मनाला शांती मिळते. मन प्रसन्न प्रसन्न होते. धन्यवाद मित्रांनो.